महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील काही गावांमध्ये अचानक केस गळतीचं प्रमाण वाढलंय. ग्रामस्थांचे केस आणि दाढीचे केस वेगानं गळत आहेत, त्यामुळे भीतीचं वातावरण आहे. अनेक दिवस उलटूनही या व्हायरसचा धुमाकूळ थांबलेला नसून त्यामुळे गावकऱ्यांवर मात्र बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. केस गळण्याच्या भीतीनं गावकऱ्यांपैकी काहींनी 4 ते 5 दिवसांपासून तर काहींनी 8 दिवस झालं तरी अंघोळच केली नाहीये. पाण्याची एवढी दहशत या गावातील लोकांमध्ये पसरली आहे की त्या पाण्यात हात लावायला देखील लोक घाबरत आहेत. त्यांना आंघोळ करणं तर दूरच राहिलं, पर्यायी आठवड्याभरापासून अनेकांनी शरीराला पाण्याचा स्पर्शही होऊ दिलेला नसल्यानं आंघोळीला रामराम ठोकला आहे. प्रशासनानं शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणीही नागरिकांकडून करण्यात आली आहे. टक्कल व्हायरसच्या भीतीनं बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात बोंडगावसह अनेक गावातील लोकांनी गेल्या 4 ते 5 दिवसांपासून अंघोळच केली नाहीये. बोंडगाव, कठोरा, हिंगणा, भोनगावसह 11 गावात अचानक लोकांना केसगळती सुरू झाल्यानं टक्कल पडू लागलंय. गावातील लोक वापरत असलेल्या पाण्यात नायट्रेट सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्यानं हे पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं प्रशासन सांगून मोकळं झालं. पण वापरण्यासाठी पर्यायी पाण्याची गावात व्यवस्था नसल्यानं गावकरी आता आंघोळीपासून वंचित आहेत. प्रशासनाने एकीकडे गावातील पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं गावकऱ्यांना सांगितलं खरं, मात्र पर्यायी पाण्याची व्यवस्था करून न दिल्यानं गावकऱ्यांमध्ये संताप पाहायला मिळतोय. आंघोळ न केल्यानं अंगाची दुर्गंधी येत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.